हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला असेलच माझ्या शॉर्ट व्हिडिओवरती. तर ना इथं शिदोरी तयार झालेली आहे. तर तर म्हटलं आता इथे आहे ना थोडंसं होम टूर करावं म्हटलं, तर बाहेर आलेली आहे. जास्त काही व्हिडिओ काढला नाही मी, थोडंसंच काढलेला आहे होम टूरचा, म्हणजे हॉल, फक्त हॉलचाच व्हिडिओ घेतलेला आहे मी, कारण कामं राहिले होते घरातले करायचे त्याच्यामुळं. तर इथे आहे ना माझी आजी पण इथे ती शिदोरी केली होती ना, तर सुकू घालत आहे आणि खूप खूप असं काही काही केलेलं आहे शिदोरीमध्ये, तर तुम्ही बघू शकता. तर त्याच्यामध्ये आहे ना तर एवढंच नाही आहे, खूप काही काही करून ठेवलेलं आहे, तर ते तुम्हाला सविस्तरपर्यंत दाखवणारच आहे. तर असो. तर नळ पण आलेले होते, इथं भाऊ पाणी भरत आहे. त्याच्यानंतर माझी आई, काकू आणि माझी आत्याची पुतणी डब्यावर द्यायसाठी आहे ना स्वीट काहीतरी करू राहिलेले आहेत, म्हणजे इथं करंज्या आणि इथे लड्डू करत आहे रव्याचे, आणि जे काही शंकरपाळे असतील ना ते सगळं काही करत आहे, कारण ते डब्यावर द्यायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळं. ही आहे ना आदल्या दिवशीची खूप गडबड होती, तर इथं आत्या पाणी भरत आहे. रविवारचा साखरपुडा होता आणि शनिवारचा व्हिडिओ आहे हा. तर असं आहे. तर मला मेहंदी काढायची होती, तर म्हटलं पहिले नवरीला भेटून घेते म्हटलं, मग लगेच हाताला मेहंदी काढते मी. तरी ती मी आलेली आहे नवरीला भेटायसाठी. तर ही माझ्या आत्याची मुलगी आहे, ही तिची फ्रेंड्स आहे इथे उभी. थोडंसं म्हटलं व्हिडिओ काढावं म्हटलं, कसं असते माहिती आहे का, ही आठवण राहते, दुसरं काही नसते, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ शूट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे आहे ना हा हिचा लायना भाऊ आहे, तर तिच्यापेक्षा लहान आहे, तर तिचा ना लाड करत होता. तर असं आहे बहीण भावाचं असं राहतं म्हणायचं, तर ठीक आहे. तर असो. तर मी इथे आलेली आहे, तर इथे करंज्या करणं सुरू होत्या. आता आमच्याकडे आहे ना आम्ही याला कानोले म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणता नक्की सांगा कमेंट्समध्ये. तर करंजा पण म्हणता कोणी कोणी, तर आम्ही कानोलेच म्हणतो सहसा. तर इथे माझी आई लड्डू करत आहे, तर एक लड्डू खाऊन बघितला तर तर मला इतका जोरात ठसका लागला ना, तर खूपच, तर लगेच पाणी पिलेलं आहे मी.
तर हा माझ्या आत्याचा मुलगा आहे. तर तुम्ही बघितलं असालच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. मी इथे आलेली आहे मेहंदी काढायसाठी. आता कसं असते माहिती आहे का, काही फंक्शन असलं तर काही लग्न कार्य असलं तेव्हाच मेहंदी काढायला भेटती. काही सण म्हणा, काही उत्सव म्हणा, तेव्हा आपण हातावर मेहंदी काढतो. तर तर म्हटलं आज म्हटलं मेहंदी हातावर काढायचीच आहे मला, तर मस्त मेहंदी काढून देऊ लागलेली आहे मामाची मुलगी. तर चला मग असं आहे, व्हिडिओचा एंड करते. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.